श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास सोडताना नक्की कोणते नियम पाळायचे आहे. बऱ्याच वेळा आपण सर्व व्रत जे आहे ते विधिवत पद्धतीने करतो, पण उपवास सोडतानाच नेमकी चूक होते. उपवास सोडताना कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर कोणत्या पदार्थांनी उपवास सोडावा ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, 17 जुलै म्हणजे उद्याच्या दिवशी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचं व्रत आपण सर्वच जण करतो. कोणत्याही एकादशीचं व्रत करता आलं नाही तरीसुद्धा आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं व्रत जर आपण केलं तर त्याचं अधिकाधिक पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. तर त्याच्यामुळे आपण सर्वजण आषाढी एकादशीचं व्रत करत असतो. आता आषाढी एकादशी उद्या असली तरीसुद्धा त्याचे नियम दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीनही दिवस पाळावे लागतात. तर या दिवसांमध्ये कोणते नियम पाळावे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आषाढी एकादशी म्हटलं की भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आपण करतो. भगवान श्रीहरी विष्णू स्वरूपामध्ये बाळकृष्ण असतील, vitthal असतील म्हणजे पांडुरंग असतील, तर यांची सुद्धा पूजा आपण करत असतो. तर या सर्वांची पूजा करत असताना आपण बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये विष्णूचा फोटो नसतो किंवा विष्णूची मूर्ती नसते, तर अशा वेळी ते बाळकृष्णाची किंवा विठ्ठलाची, पांडुरंगाची पूजा जी आहे ते करत असतात. उद्याच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे. लवकर आपलं स्नान वगैरे उरकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये थोडीशी स्वच्छता करायची आहे. आपलं मुख्य अंगण असेल तर ते स्वच्छ करायचं आहे, त्याच्यामध्ये सडा रांगोळी करायची आहे. त्याचबरोबर आपलं जे तुळशी वृंदावन असेल ते स्वच्छ करायचं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. तिथे सुद्धा आपल्याला रांगोळी काढायची आहे. उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत पवित्र आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकाळपासूनच मंगलमय वातावरण कसं राहील याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आता सकाळच्या वेळी आपण हे सर्व केल्यानंतर आपलं जे तुळशी वृंदावन आहे तर तिथे आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढत असताना तुम्ही गोपद्म व्रत जे आहे ते सुद्धा करू शकता. म्हणजे गोपद्मांची रांगोळी, 33 गायीची पावले असणारी जी रांगोळी येते तर तिचा तुम्ही साचा घेऊन येऊ शकता आणि तिच्याद्वारे तुम्ही ही रांगोळी जी आहे ती रोज तुमच्या तुळशी वृंदावनाच्या समोर काढू शकता. त्याचबरोबर तुळशीला उद्याच्या दिवशी आपल्याला पाणी घालायचं नाही, पण एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. हळद कुंकू आपण अर्पण करू शकतो. वाटल्यास तुम्हाला जर असं वाटत असेल तर सूर्योदय होण्याच्या अगोदर तुम्ही दूध जे आहे ते थोडंसं दूध, चमचाभर दूध जे आहे ते तुळशीला अर्पण करू शकता. बाकी तुम्ही पाणी अर्पण करू शकत नाही. त्याचबरोबर तुळशीची पानंही आपण उद्याच्या दिवशी तोडू शकत नाही, पण दिवा मात्र आपल्याला लावायचा आहे. तुळशीची पूजा मात्र आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असतील किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल, त्या मूर्तीची व्यवस्थितरित्या आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
आता ह्या पूजेमध्ये तुम्ही नैवेद्य म्हणून काय दाखवू शकता, कोणतेही पिवळ्या रंगाचे फळं जे आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर इतरही म्हणजे गूळ असेल, भिजवलेली डाळ असेल, या गोष्टीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. कारण बाळकृष्णांना या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अर्पण करत असतो, तर तुम्ही या गोष्टीसुद्धा अर्पण करू शकता. उद्याच्या दिवशी गाईलासुद्धा तुम्ही भिजवलेली डाळ आणि गूळ खायला द्या, कारण गाय ही बाळकृष्णांना अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही गाईला असा नैवेद्य जो आहे तो खायला दिला तर तुमचे बरेचसे पितृदोष जे आहेत ते नष्ट होतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं नामस्मरण करत करत उद्याचा दिवस घालवायचा आहे. विष्णू सहस्रनाम असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, यांचं उद्याच्या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर आता उपवास जरी तुम्ही करत नसाल, व्रत जरी तुम्ही करत नसाल तरीसुद्धा कांदा, लसूण, मांसाहार हे पदार्थ जे आहे ते आपल्या खाण्यामध्ये येऊन देऊ नका. त्याचबरोबर भात जो असतो तो सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी खायचा नाही. या गोष्टींची आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून काळजी घ्यायची आहे, का जर तुम्ही उपवास व्रत करत नसाल तरीसुद्धा. तर आपण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तर खायच्याच नाही आहेत, पण तुम्ही सात्विक अन्न जे आहे ते खाऊ शकता. म्हणजे तुम्ही जर आषाढी एकादशीचा उपवास करत नसाल तर. आता आषाढी एकादशीचा उपवास कोण करत नाही, तर वयोवृद्ध असाल किंवा मग गरोदर असाल तर अशा वेळी काहींना नाही सहन होत किंवा नाही सांगितलं जात उपवास करण्यासाठी, तर त्या महिला असतील तर त्या अशा वेळी उपवास करत नाही, तर त्यांनी ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाही. बाकी तुम्ही भाजी म्हणा किंवा चपाती म्हणा अशा गोष्टी ज्या आहेत त्या खाऊ शकतात. आता ज्यांनी व्रत केलेलं आहे, उपवास केलेला आहे, त्यांनी उपवास नक्की कधी सोडायचा आहे आणि सोडताना काय खायचं आहे. आता जे लोक उपवास करतात त्यांनी उद्याच्या दिवशी, खरं तर आज रात्रीपासून आपला जो एकादशीचा उपवास आहे तो सुरू होतो. तर आज रात्री काय भाजीपोळी आपण खाऊ शकतो, भात वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूणसुद्धा आपल्याला खायचा नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला साबुदाणा खिचडी म्हणा, भगर किंवा मग फलाहार जो आहे तो आपण घेऊ शकतो. उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त चहा, कॉफी असे पदार्थ जे आहेत ते आपल्याला टाळायचे आहे. आणि द्वादशीच्या दिवशी आपला उपवास सकाळी सुटतो, म्हणजे उद्या सकाळीसुद्धा उपवास करायचा आहे, रात्रीसुद्धा आपल्याला उपवासच करायचा आहे. आणि आपला द्वादशीला जो उपवास सुटतो तर त्यावेळी आपल्याला जेवण करायचं असतं. त्या द्वादशीचा उपवास सोडताना सुद्धा आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की त्या उपवास सोडताना आपण मांसाहार करायचा नाही, त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी उपवास सोडताना वाघाट्याची भाजी किंवा वाघाट्याची भाजी अशी जी भाजी आहे, जी रानमेवा आहे, रानमळ्यांमध्ये ती भेटते, तर अशी भाजी जी आहे ती पहिल्या काळामध्ये आषाढी एकादशीचं व्रत सोडताना बनवली जायची. तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला जर ती भाजी भेटली तर नक्कीच उपवास सोडताना आपण ती भाजी आणा आणि तिनेच ती भाजी बनवून तुम्ही त्या भाजीनेच उपवास सोडा. तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला सहजच त्या भाजीची रेसिपीसुद्धा मिळून जाईल. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या पुरातन काळापासून चालत आलेल्या आहे आणि त्या गोष्टी जर आपण पाळत गेलो, त्या जर आपण खात गेलो तर नक्कीच त्यांचा काहीतरी आपल्या शरीराशी संबंध असतो आणि त्या कारणामुळे त्या भाज्या म्हणा किंवा ते पदार्थ म्हणा आपल्याला खायला सांगितले जातात. म्हणून एकादशीचा, आषाढी एकादशीचा किंवा कोणत्याही एकादशीचा उपवास सोडताना असं म्हटलं जातं की वाघाट्याची भाजी जी आहे ती आपण खायला हवी. तर तुम्हाला सुद्धा ही जर भाजी उपलब्ध झाली तर नक्कीच उपवास सोडताना ती भाजी तुम्ही खा आणि जर नाही झाली तर आपलं साधं सात्विक जेवण जे आहे ते आपल्याला या दिवशी जेवायचं आहे. म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी आपला उपवास सोडतो तर त्या दिवशीसुद्धा आपल्याला देवतांची विधिवत अशी पूजा करायची आहे आणि मगच आपला उपवास जो आहे, व्रत जे आहे ते आपलं सुटणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीनच असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.